हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. सौभाग्याचं कुंकू माझं बळकट आई ठेव ग. सौभाग्याचं कुंकू माझ बळकट आई ठेव ग. रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. सौभाग्याचं कुंकू माझं बळकट आई ठेव ग. सौभाग्याचं कुंकू माझं बळकट आई ठेव ग. भक्त रक्षणासाठी घेऊन त्रिशूर हाती, भक्त रक्षणासाठी घेऊन त्रिशूर हाती, डोंगर सोडून धावत ये ग भोळ्या भक्तासाठी, डोंगर सोडून धावत ये ग भोळ्या भक्तासाठी. जगी गाजल नाव ग नवसाला माझ्या पाव ग. जगी गाजल नाव ग नवसाला माझ्या पाव ग. सौभाग्याचं कुंकू माझ बळकट आई ठेव ग. सौभाग्याचं कुंकू माझ बळकट आई ठेव ग. रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. सौभाग्याचं कुंकू माझं बळकट आई ठेव ग. सौभाग्याचं कुंकू माझ बळकट आई ठेव ग. तुझाच ग आधार उपाशी माझी पोर, तुझाच ग आधार उपाशी माझी पोर. उपाशी पोटी आई धरते तुझा मी मंगळवार, उपाशी पोटी आई धर तुझा मी मंगळवार. सुखाचा अंगारा लाव ग भक्तीला माझ्या पाव ग. सुखाचा अंगारा लाव ग भक्तीला माझ्या पाव ग. अन सौभाग्याचं कुंकू माझं बळकट आई ठेव ग. सौभाग्याचं कुंकू माझ बळकट आई ठेव ग. रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. सौभाग्याचं कुंकू माझं बळकट आई ठेव ग.
भाग्याचं कुंकू बळकट आई ठेव ग. तुझ्याच ग चरणी सांगते मी विनवणी, तुझ्याच ग चरणी सांगते मी विनवणी, तारुण ने ग मजला विश्वाची तू जननी, तारुण ने ग मजला विश्वाची तू जननी. हृदय कोरल नाव ग दिवा तू देवत ठेव ग, हृदय कोरल नाव ग दिवा तू देवत ठेव ग. सौभाग्याचं कुंकू माझं बळकट आई ठेव ग, सौभाग्याचं कुंकू बळकट आई ठेव ग. रेणुका हाकेला धाव ग साला तू पाव ग, सौभाग्याचं कुंकू माझ बळकट आई ठेव ग, सौभाग्याचं कुंकुमा बळकट आई ठेव ग. रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग, रेणुका हाकेला धाव ग नवसाला तू पाव ग. सौभाग्याचं कुंकू माझ बळकट आई ठेव ग, सौभाग्यात कुंकू माझ बळकट आई ठेव ग, सौभाग्याचं कुंकुमा बळकट आई ठेव ग. रेणुका माता की जय. जय माताजी, जय माताजी, जय.